नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत दुःखद बातमी घेऊन आलो आहोत. मराठी रंगभूमी आणि मालिका जगातील ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं नुकतंच निधन झालं आहे आणि मराठी प्रेक्षकांच्या मनामध्ये आपल्या दमदार अभिनयाने स्थान निर्माण केलेल्या या गुणी अभिनेत्रीच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. ज्योती ताई मागील काही दिवसांपासून आजारी होत्या. वयोपरत्वे त्यांना विविध आरोग्य समस्यांचा सामना करावा लागत होता. तसंच डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर योग्य ते उपचार सुरू होते. मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मावली. तर ज्योती चांदेकर यांचा जन्म पुण्यात झाला आणि वयाच्या अगदी लहान वयात त्यांनी नाट्यविश्वात प्रवेश केला. नाटकातून कारकीर्द सुरू करत त्यांनी नंतर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं. ठरलं तर या मालिकेमुळे त्यांना पुन्हा एकदा प्रचंड लोकप्रियता मिळाली. या मालिकेत त्यांनी पूर्णाआजीची भूमिका साकारली होती, जी प्रेक्षकांच्या विशेष लक्षात राहिली. या मालिकेच्या निमित्ताने त्यांचं अभिनेत्री juigadkari म्हणजेच सायली हिच्याशी खूप जवळचं नातं तयार झालं. दोघींचे बॉन्डिंग इतकं बळकट होतं की सेटवर सगळे त्यांना आई मुलगी म्हणायचे. अनेकदा चित्रीकरण संपल्यानंतर देखील दोघी एकत्र बसून गप्पा मारत असत, जेवण करत असत. जुईने स्वतः सांगितलं होतं की ज्योतिताईंनी मला नेहमीच आपल्या मुलीप्रमाणे सांभाळलं. त्या माझ्यासाठी फक्त को-स्टार नव्हत्या, तर खऱ्या अर्थाने आईच होत्या. मात्र कौटुंबिक दृष्टीनं पाहिलं तर त्यांच्या सर्वात जवळची व्यक्ती होती तेजस्विनी पंडित, जी त्यांची मुलगी आहे. तेजस्विनी ही स्वतःही मराठी टेलिव्हिजनमधील लोकप्रिय अभिनेत्री आहे आणि चला हवा येऊ द्यामधून तिला विशेष ओळख मिळाली. श्रेयाने आईच्या शेवटच्या क्षणामध्ये त्यांच्यासोबत वेळ घालवला आणि सोशल मीडियावर तिचं भावनिक पोस्ट टाकून ही बातमी शेअर केली. ती म्हणाली, आई तू आम्हाला सोडून गेलीस हे खरं आहे, पण तुझ्या संस्काराचं, तुझ्या प्रेमाचं आणि तुझ्या आठवणीचं जिवंत रूप आम्ही कायम जपून ठेवू. या बातमीने मराठी रंगभूमीतील अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर शोक व्यक्त केला आहे. अभिनेत्री निशा परुळेकर म्हणतात की ज्योती चांदेकर या आज गेल्या, पण त्यांचा हसरा चेहरा आमच्या आठवणींमध्ये नेहमीच राहील. तर बाळाराम भागवत यांनी लिहिलं, एक ज्येष्ठ, समजूतदार आणि प्रेमळ कलाकार आज आपल्यातून निघून गेला. त्यांच्या आत्म्यास शांतता लाभो. प्रेक्षकांच्या मनामध्ये खास स्थान निर्माण केलेल्या ज्योतिताईंनी आपल्या कारकिर्दीत जवळपास 50हून अधिक नाटके, 30हून अधिक चित्रपट आणि अनेक मालिका केल्या. त्यांच्या अभिनयशैलीतील साधेपणा, संवादफेक आणि स्वभावातील प्रेमळपणा हे त्यांच्या प्रत्येक कामामधून उमटत असे. आज त्या आपल्यात नाहीत, पण त्यांच्या भूमिका आणि त्यांच्या आठवणी मात्र कायम आपल्यासोबत राहतील. मराठी उद्योग विश्वासाठी ही मोठी पोकळी आहे, जी कदाचित कधीच भरून निघणार नाही. चला, त्यांच्या आत्म्याला शांतता लाभावी यासाठी आपण सर्वांनी एक क्षण शांततेत राहून श्रद्धांजली अर्पण करूया. धन्यवाद.